त्याला कलर का नाही मारला?
मध्ये एक राहिला. दादांचं बरोबर लक्ष राहतं. एक सुटलाय मध्ये. एकाला इकडनं रंगकाम दिलं होतं, एकाला तिकडनं दिलं होतं. त्या प्लेअरवर दोघांचं भांडण झालं. हा कोणाचा?
मुख्यमंत्री फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे समृद्धी महामार्गाची पाहणी करून आले. त्यानंतर समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ पाहत असताना अचानक अजितदादांना एक पिलरला रंग दिला नसल्याचं दिसलं. त्यांनी बोट दाखवून चूक शोधली. त्यावर फडणवीसांनी लगेच उत्तर दिलं आणि दोघांचं काम सुरू असताना त्या पिलरवरून भांडण झालं असावं असं मिश्किलपणे उत्तर दिलं. दोघांमध्ये काय घडलं पुन्हा पहा.
त्याला कलर का नाही मारला?
मध्ये एक राहिला. दादांचं बरोबर लक्ष राहतं. एक सुटलाय मध्ये. एकाला इकडनं रंगकाम दिलं होतं, एकाला तिकडनं दिलं होतं. त्या प्लेअरवर दोघांचं भांडण झालं. हा कोणाचा?
अजित पवार हे विकास कामाची पाहणी करताना बारीक बारीक गोष्टी पाहतात. त्याचा प्रत्यय अनेक वेळा आलाय. कंत्राटदारांनी केलेली चूक ही अजितदादांच्या नजरेतून सुटत नाही. ते यावेळी देखील पाहायला मिळालं. पिलरला रंग दिला नाही हे पाहिल्यावर त्यांनी ते बोलून दाखवलं. त्यावर फडणवीसांनीही मजेशीर उत्तर दिलं आणि हशा पिकला. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज करण्यात आलं. शेवटच्या टप्प्यात इगतपुरी ते आमने अशा 76 किलोमीटरच्या अंतरात समृद्धीवर 5 बोगदे असणार आहेत. आता नागपुरातून मुंबईच्या वेशीवर 8 तासात पोहोचता सुद्धा येणार आहे. या समृद्धी महामार्गावरूनच फडणवीस, शिंदे आणि अजितदादांनी एकाच कारने प्रवास केला. यावेळी कारचं स्टेअरिंग आधी एकनाथ शिंदेंनी तर नंतर देवेंद्र फडणवीसांनी हाती घेतलेलं देखील पाहायला मिळालं आणि त्या दरम्यानच अजित पवार आणि फडणवीसांमध्ये देखील हा मजेशीर संवादही रंगला होता. एकूणच samruddhi mahamarg जो आता पूर्ण झालेला आहे याविषयी या दोघांमध्ये जो हशा पिकला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.